टक्केवारी सरकार आपल्याला नकोय. हे टक्केवारी जे घेतात ना, त्याच्यामुळे आपल्या रस्ते पैसे टाकतो, पण कोणीतरी टक्केवारी घेतं म्हणून आपलं नुकसान होतं. त्यामुळे हा बदल आपल्याला घडवायचा आहे. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी आज तुमच्या सगळ्यांवर आहे. माझा विश्वास आहे की पुढच्या वेळेस मी येईन तेव्हा विधानसभेचा गुलाल खेळण्यासाठीच या गावामध्ये येईन. आपण आपल्या नंदांना वगैरे जो निरोप दिला की महाविकास आघाडीला मतदान करा, हे फक्त मनीषा ते तुम्ही नाही, गावातल्या सगळ्या महिलांनी करायचे. प्रत्येकीने गाववाडी वस्तीवर तिच्या माहेरी सासरी नंदांकडे सगळीकडे सांगायचं आहे. आणि आज इथे येताना मनापासून आनंद होतोय, कारण का इथे बसल्यावर ह्याचा आवाज इतका छान येतोय या त्यामुळे खरंच यावर्षी चांगला पाऊस पडलेला आहे. त्यामुळे मी देवाचरणी एवढीच प्रार्थना करीन की यावर्षी चांगला पाऊस आला आहे, असं सरकार येऊ दे जो आपल्याला चांगला हमी भाव मिळू दे, पोरांना हाताला काम मिळू दे आणि बिनखड्ड्याचा रस्ता बनवेल. आणि ते सरकार कुठलं आहे तर महाविकास आघाडीचं. तर आज आपण इथे आल्यानंतर आमचं अतिशय प्रेमाने स्वागत केलं. ताईंनी पार पेढ्याचा पुडा वगैरे दिला सगळा. त्याच्यामुळे आपण ज्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मला दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. कार्यक्रमाला यायला थोडासा उशीर झाला, पुढेही खूप कार्यक्रम आहेत, त्यामुळे आपला फार वेळ न घेता पुन्हा एकदा मनापासून आभार मानून आपली